एकोणीस फेब्रुवारी रोजी कोथरूड परिसरात murlidhar mohol यांच्या सोशल मीडियाचं काम पाहणाऱ्या I T engineer Devendra Jog याला गजा मारणे या टोळीनं मारहाण केली होती. या मारहाणीत देवेंद्र जोग याच्या नाकाला गंभीर दुखापत देखील झाली होती. आता या घटनेनंतर मारहाण करणाऱ्या तीन आरोपींना पोलिसांनी गजाआड टाकलं होतं. पण आता याच प्रकरणी पोलिसांनी कुख्यात गुंड gaja marne याच्यासह पाच गुंडांवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्यान्वये मकोका ही कारवाई केली आहे आणि खुद्द gaja marne यालाच तुरुंगात टाकलंय. आता कुख्यात गुंड gaja marne याची गुंडगिरी आणि शहरातल्या दहशतीला आळा घालण्याच्या दृष्टिकोनातून pune पोलिसांनी ही मोठी कारवाई केली होती. पण pune आणि या नजीकच्या परिसरात गजा मारणेची दहशत एवढी का वाढलीये? खुद्द पोलिसांनाही त्याच्यावर कारवाई करण्याआधी विचार करावा लागतोय, एवढी ताकद त्याच्यात आलीच कुठून? नेमका कोण आहे gaja marne, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय Time Maharashtra. महाराष्ट्र शिवजयंतीच्या दिवशी I T engineer Devendra Jog दुपारी कोथरूडच्या भेरके नगरमधून आपल्या बाईकवरून निघाले होते. तेव्हा गजा मारण्याच्या टोळीतले बाबू पवार, किरण पडवळ, ओम तीर्थराम आणि अमोल तपकीर हे देखील त्याच भागात होते. देवेंद्र जोगच्या गाडीला त्यांच्या गाडीचा धक्का लागला. त्यानंतर देवेंद्र जोग यानं त्या चार जणांकडे रागानं बघितलं आणि त्या रागाच्या बघण्यावरून त्यांच्यात वाद झाला. फक्त एवढीच गोष्ट निमित्त ठरली आणि त्या चौघांनी आपल्या गाडीला धक्का लागला म्हणून देवेंद्र जोग याला बेदम मारहाण केली. त्याला रस्त्यावर पाडून लाथाबुक्क्यांनी तुडवलं, कमरेच्या पट्ट्यांनी वार केले. त्यातल्या एकानं त्याच्या नाकावर वार केला आणि त्यामुळे देवेंद्र जोग याला गंभीर दुखापत देखील झाली. त्यानंतर ही मारहाण करणारी टोळी देवेंद्र जोग यांना रस्त्यावर सोडून पळून गेली. आता या सगळ्या प्रकारानंतर आपला जीव वाचवण्यासाठी जोग यांनी आपल्या वडिलांना बोलावून घेतलं आणि त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यानंतर ही गोष्ट केंद्रीय मंत्री murlidhar mohol यांच्यापर्यंत पोहोचली. तेव्हा त्यांनी व्हिडिओ कॉल करून देवेंद्र जोग यांची चौकशी केली आणि गुन्हेगारांना लवकरात लवकर शिक्षा होईल असं सुद्धा सांगितलं. एवढंच नाही तर murlidhar mohol यांनी पोलिसांना खडसावत pune पोलीस डोळे बंद करून बसले आहेत का? तरुण पिढीनं यातून काय घ्यायचं? माझ्या पुण्याचं नाव खराब व्हायला नको, लोकप्रतिनिधी म्हणून किती वेळा सांगायचं असा सवाल केला आणि हा सर्व प्रकार थांबला पाहिजे, नाहीतर आमच्या पद्धतीनं काम करावं लागेल अशा शब्दात थेट इशाराही दिला. आता या सगळ्यानंतर पोलिसांनी गजा मारण्याच्या टोळीतल्या लोकांना गजाआड केलं. आरोपीच्या विरोधात कठोर कारवाई करत जिथं हल्ला करण्यात आला होता त्या शास्त्रीनगर ते भिडकेनगर या परिसरातून आरोपींची धिंड काढत त्यांना अटक केली आणि gaja marne याच्या विरोधात मकोका लावत कारवाई सुद्धा केली.
पण मकोका लावण्याची गजा मारणेची ही काही पहिलीच वेळ नाहीये. याआधी तीन वेळा त्याच्या विरोधात ही कारवाई करण्यात आली होती. एवढंच नाही तर कित्येकदा जेलची हवा देखील त्यांनी खाल्ली, तरी देखील गजा मारणेची गुंडागर्दी काही केल्यास थांबत नाहीये. मग या गजा मारण्यात एवढी ताकद आली कुठून हे समजून घेण्यासाठी सगळ्यात आधी गजा मारणे नेमका कोण आणि पुण्यात त्याची दहशत नेमकी कशी निर्माण झाली हे जाणून घेऊयात. पुण्याच्या गुन्हेगारी जगातील मोठे नाव म्हणजे gajanan marne. पुण्याचे मालक, महाराज अशा अनेक नावांनी तो प्रसिद्ध आहे. pune शहरातील कोथरूड भागात gajanan marne आणि मारणे टोळीची मोठी दहशत आहे. मुळशी तालुक्यातील जमीन व्यवहारांपासून gajanan marne गुन्हेगारी जगतात आला. जमीन मालक आणि बिल्डर यांच्यामधील दुवा म्हणून गजा मारणे काम करू लागला. त्याच्यासोबत निलेश घायवळ हे नाव सुद्धा कुख्यात गुंड म्हणून प्रसिद्ध झाले. जमीन व्यवहारातली दलाली आणि खंडण्यांमधून गजा मारणे आणि गणेश घायवळने अवैध पैसा कमवला आणि बघता बघता कुख्यात गुंड म्हणून प्रसिद्ध झाला. घायवळ आणि मारणे टोळीला मानणारे अनेक तरुण तयार झाले आणि त्यांचं वर्चस्व वाढू लागलं. त्यात काही वर्षांपूर्वी पप्पू गावडे आणि अमोल बदे यांच्या खुनाच्या प्रकरणामध्ये गजा मारणे'ला अटक सुद्धा झाली होती आणि या प्रकरणात शिक्षा झाल्यानंतर गजा मारणे सलग तीन वर्ष पुण्यातील येरवडा कारागृहात होता. त्यानंतर त्याची रवानगी मुंबईतल्या तळोजा कारागृहात करण्यात आली. पण या सगळ्यातून जेव्हा गजा मारणे सुटून बाहेर आला तेव्हा त्याच्या टोळीनं चक्क एक रोड शो काढला. तळोजा जेल ते pune अशा या pune महामार्गावरून निघालेल्या रॅलीमध्ये तब्बल सहाशे गाड्यांचा ताफा होता. आता या प्रकरणावरून pune पोलिसांनी गजा मारणेची चांगलीच खरडपट्टी काढली आणि त्याला पुन्हा एकदा अटक केली. त्यानंतर तो सुटून बाहेरही आला, पण त्याची गुंडगिरी आणि त्याच्या टोळीची गुन्हेगारी कारनामे काही थांबलेच नाहीत. सध्या त्याच्या विरोधात खंडणी, मारहाण, हत्येचा प्रयत्न असे एकूण तेवीस गंभीर गुन्हे दाखल करण्यात आलेत. पण एवढेच गुन्हे दाखल होऊन तीन वेळा मकोका लावूनही गजा मारणे आणि टोळी काही केल्यास स्वस्थ बसत नाहीये. यावरून गजा मारणे याच्या पाठीशी कोणती तरी मोठी राजकीय ताकद आहे आणि त्या ताकदीच्या जोरावरच हा गुंड इतक्या उड्या मारतोय असं देखील दबक्या आवाजात बोललं जातंय. आता गजा मारणे याची राजकीय पार्श्वभूमी पाहिली तर त्याच्या पत्नी जयश्री मारणे या बऱ्याच काळापासून राजकारणात सक्रिय होत्या. दोन हजार बारा ते दोन हजार सतरा या काळात त्या मनसेच्या नगरसेविका होत्या, पण कालांतरानं त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. पुण्यामध्ये दहशत असलेल्या गुंड गजा मारणेचे असलेले राजकीय नेत्यांशी संबंधही अनेकदा वादाच्या भोवऱ्यात अडकले होते. काही महिन्यांपूर्वी अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांनी गजा मारणेची घरी जाऊन भेट घेतल्याने चौफेर टीका झाली होती. त्या पाठोपाठ शरद पवार गटाचे खासदार निलेश लंके यांनीही गजा मारणेची घेतलेली भेट वादाचा विषय ठरला होता.
आता जरी या मारहाणीच्या घटनेनंतर murlidhar mohol यांनी गजा मारणेच्या विरोधात कारवाई करा असा इशारा दिला असला तरीही लोकसभेच्या निवडणुकीत हाच गजा मारणे murlidhar mohol यांच्यासाठी प्रचारात रस्त्यावर उतरला होता, अशा देखील चर्चा सुरू होत्या. त्यामुळे जमीन व्यवहारातला दलाल आणि कुख्यात गुंड म्हणून ओळखला जाणाऱ्या या गजा मारण्याचा नेमका गॉडफादर आहे तरी कोण असा प्रश्न उपस्थित राहतोय. आता तुम्हाला नेमकं काय वाटतंय, गजा मारणेचा नेमका गॉडफादर आहे तरी कोण? पुण्यातील या गुंडागर्दी मागं नेमका कोणत्या राजकीय शक्तीचा हात असेल आणि जर असेल तर तो कोणाचा असेल? तुम्हाला याबाबत नेमकं काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Time Maharashtraला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.